अकोट शहरात गणपती विसर्जन मिरवणुकीवर दगडफेक. अकोट शहरात तणावपूर्ण शांतता. एका प्रार्थना स्थळावरून गणपती मिरवणुकीवर दगडफेक केली. अकोट शहरात गणेश विसर्जन मिरवणूक शांततेत सुरू असताना स्थानिक नंदीपेठ भागात अचानक दगडफेक झाल्याने एकच धावपळ झाली. पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली असल्याची माहिती आहे. प्राप्त माहितीनुसार 18 रोजी दुपारी 4 वाजताच्या सुमारास नंदीपेठ भागातून त्या परिसरातील श्री गणेश विसर्जन मिरवणुकीवर एका प्रार्थना स्थळाजवळून जात असताना काही समाजकंटकांनी मिरवणुकीवर दगडाचा वर्षाव केला. त्यामध्ये काही गणेश भक्त जखमी झाले. घटना कळताच स्थानिक पोलीस व शहर पोलीस स्टेशन ठाणेदार अमोल माळवे, अकोला स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके हे सहकार्यासह घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी काही युवकांना ताब्यात घेतलंय. नंदीपेठ भागातील इतर गणेश मंडळांना पोलिसांच्या मदतीनं दगडफेकीच्या क्षेत्रातून बाहेर काढण्यात आले. त्या मंडळांना मुख्य मिरवणुकीमध्ये सामील होण्यासाठी नेण्यात आलं होतं. दगडफेक झाल्यानंतर या परिसरातील मंडळ संयम दाखवत मिरवणुकीत सहभागी झाले होते. सध्या या ठिकाणी कडेकोट बंदोबस्त तैनात आहे. दगडफेक करणाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी ते करत आहेत. दुपारी बाजारपेठ बंद. दुपारी 4 वाजताच्या सुमारास घटना घडताच शहरात अफवांचं पेव फुटलं. भीतीपोटी व्यापाऱ्यांनी बाजारपेठ ताबडतोब बंद केली. त्यामुळे गावात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. जखमींवर अकोला इथं उपचार. दगडफेकीत जखमी झालेल्या दोघांना प्राथमिक उपचारानंतर अकोला इथं सर्वोपचार रुग्णालयात पाठवण्यात आले. इतर 7 जणांना किरकोळ जखमी आहेत, त्यांना उपचारानंतर घरी पाठवण्यात आलंय. वृत्त लिहीपर्यंत जखमींची नावं कळू शकली नाहीत. पोलिसांकडून दगडफेक करणाऱ्यांचा संशय असणाऱ्या समाजकंटकांची धरपकड सुरू केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.